की साधू संत घरी आले पण व्यवस्था कशाचीच नाही. काय केलं हो? चोरीला गेले. चोरी केली, स्वतःचा मुलगा मारला हो त्यांनी. स्वतःच्या मुलाचा मस्तक कापून आणलं. साधूची किंमत त्यांना आहे, साधूची किंमत त्यांना आहे महाराज. तरी साधूची किंमत कळलीच पाहिजे माणसाला. जोपर्यंत साधूची किंमत कळत नाही तोपर्यंत महाराज अंतकरणामध्ये जिव्हाळ्याची भक्तीच नाही समजा. जाणे भक्तीचा निवाडा तोची आणि नाही माझ्या मना हो का पंडित शाणा. नामरूपी जडले चित्त त्याचा दास मी आणि नाही माझ्या मना. श्री संत महाराजांनी महाराज कबीर बाबांनी त्यांच्यासाठी महाराज चोरी केली. महाराज मुलगा मारला स्वतःचा. काय संतांचं उदार संत महाराज, संत उदार उदार भरिले अनंत भांडार. अशा प्रकारचे कबीर महाराज ज्ञानोबाराय आणि असा आहे नामदेव महाराज. सर्वांमध्ये संत शिरोमणी असणारे अस्सी वर्षे ज्यांचं आयुष्य महाराज, त्यांच्या देखत ज्ञानोबा झाले, त्यांच्या देखत महाराज संत सावता महाराज झाले. ही सर्व मंडळी समकालीनच होती महाराज. त्याच वेळेस महाराज आमचे चोखोबा महाराज होते नाही काय. त्याच वेळेस ही सर्व संत मंडळी पंढरपुरात जमा व्हायचे ना, असं त्या वेळेची गोष्ट आहे महाराज. आणि म्हणून महाराज अशा प्रकारच्या त्या ठिकाणी महाराज म्हणतात आकल्प आयुष्य व्हावे तया कुडा. कोणाच्या कुडाला? कल्प कल्पपर्यंत. म्हणजे कल्प म्हणजे किती वर्ष हो? कल्प म्हणजे कलियुगाचे चार लाख बत्तीस हजार वर्ष. हिशोब करा, चार लाख बत्तीस हजार. आणखीन द्वापाराचे आठ लाख चौसष्ट हजार आणि त्रेतायुगाचे बारा लाख शहाण्णव हजार आणि कृतयुगाचे सतरा लाख अठ्ठावीस हजार. आता त्याची पराबेरीज कॅल्क्युलेटर लागेल, कॅल्क्युलेटर लागेल. बेचाळीस महाराज किती झाले हो? बेचाळीस लाख वर्ष झाले, बेचाळीस लाख. इतके वर्ष एकदार गेले तर महाराज एक युग होते महाराज. पण अशी चारदार गेले ना महाराज, तर चारदार गेले तर एक चतुर्युग होते. असं काळाचं माप आहे. आणि महाराजांनी तर महाराज यांना सांगलं, आमच्या साधू लोकांना किती आयुष्य दे, कोणाले? जो पंक्ता देते त्याले, जो चहा पाजते त्याले, जो पंढरपूरला नेतो त्याले. महाराज म्हणतात अशा लोकांची गरज आहे ना महाराज. आपल्याला देव दाखवतो त्याला, मार्ग दाखवतो त्याला, संत दाखवतात महाराज मार्ग. मार्ग जाऊन गेले साधिले दयानिधी हा संत पुढे तेणेची पंथ चालू जाता न पडे गुंता काय काय.
ठीक आहे.
असे ते संत जे आपल्याला परमेश्वराकडे घेऊन जातात, जे प्रत्यक्षात महाराज आपल्याला अनुभव देतात. महाराज संत काय देतात हो साधू? ज्ञान देतात, भक्ती देतात, वैराग्य देतात, उपासना देतात, रस्ता दाखवतात, मार्गदर्शन करतात, धर्माचं ज्ञान देतात, धर्माचं लक्षण शिकवतात, मनुष्याला मनुष्य बनवतात. इतकंच नाही महाराज, त्यांच्या अंतर्गत आपल्या महाराज जे असेल नसेल अनेक जन्माचं महाराज संसार नाहीसे करतात. कारण माणूस जरी आता तरी मनुष्य आहे, पण मागच्या जन्माचे अनेक प्रकारचे जन्माचे संस्कार आहेत, म्हणून त्याला माणूस म्हटलं नाही तरी चालेल. तुमच्या मनानं मागच्या जन्माचे संस्कार आहेत ना त्याला. सांगू तुम्हाला, मांजरला उंदीर मामा जर भेटला तर मांजर म्हणते काय, जय हरी हो मामा. मांजर उंदीर मामाले आपण तरी म्हणू की उंदीर मामा आला काय, पण मांजर म्हणते काय, मा माझी जय हरी, कुठून आले, कुठे चालले, या ना बसा ना, थोडा वेळ बसा, या चहा पाणी घ्या, घ्या पाणी तर घ्या, थोडंसं खा काहीतरी, असं म्हणते काय महाराज. मांजर काय करते होते, लटकन बिघडून टाकते. तुम्ही सांगा आता त्या मांजराचं काय बिघडवलं त्या उंदरानं? हो का? बरोबर.
विठाला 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 विठाला
याचा अर्थ आहे मांजरचं आणि यांचं उंदराचं अनेक जन्माचं वैर आहे. आपले अनेक जन्माचं वैर आहे. काही लोक मरता पण महाराज ते मनात निघत नाही, आणि ते मनातलं निघत नाही, एकमेकाबद्दल वैर असते ना, ते काढतच नाही माणसं. त्याच्यासाठी महाराज आपल्याला आता विमोचन झालं, सोन्याचा दिवस झाला बरं का, त्या दिवशी मनात असेल ते काढून टाका. आणि भाऊ जय हरी, दादा नमस्कार, राम राम भाऊ, दादा राम राम. त्याच्याही मनातलं निघून जाईल आणि आपल्याही मनातलं निघून जाईल. पण काय काही लोक असे आहे महाराज, इकडली गोष्ट सांगेल बरं, आमच्याकडची आमच्याकडची गोष्ट सांगते, इकडची मला काय माहीत आहे काय दादा, इकडची मला काय माहीत आहे नाही, आमच्याकडची गोष्ट सांगतो. मरता पण मनातलं निघत नाही महाराज त्यांच्या. आणि मग हे जन्मोजन्मी तसंच राहते.
एका ठिकाणी एका महात्म्याच्या मुखातून ऐकलं, पन्नास कुत्रे आणले गावाचे जमा करून आणि असं एक सुंदर घर पाहिलं महाराज त्यांना, वाडा मोठा, आणि त्याच्यात त्यांना कोंडून टाकलं आणि शंभर कुत्र्याचं पोट भरील इतक्या पोळ्या त्याच्यात टाकल्या. अर्ध्या पाऊण तासांनी काळ उघडला, दम काय कुत्रे दम, पोट भरलं असेल त्याचं. एक कुत्रं सुद्धा ना म्हणे, एका कुत्र्यानं पोळी नाही खाल्ली महाराज. त्यांचा कान तोडला, कोण त्याचा टंगडी तोडली, कोणी कोणाचा मुका घेतला, कोणी कोणाचा डोळ्या काढला, कोणी कोणाचा लंगडा केला, कोणी कोणाला पोटात फाडलं. एक कुत्रं महाराज सुद्धा जेवलं नाही. तुम्ही सांगा हे कोण्या जन्मात आहे? अनंत जन्म घेतले तुम्ही आपण. बहुता जन्म अंती जन्म लाशी बहुता जन्म अंती लाशी
बहुता जन्मांती जन्मासी नरा, बहुता जन्मांती जन्मासी
देव तू सोयरा करी आता रे, देव तू सोयरा, देव तू सोयरा करिया आता आता करी आता बापा
करी आता बापा
पण शिंगेलच गोंधळ तरी आता बापा सोयीत आता हा आता सोयीत करा. मागच्या जन्मीचे अनेक जन्माचे संस्कार आहे की नाही, म्हणून आपणही मागच्या जन्मात कधी उंदीर होतो, कधी मांजर होतो, कधी वाघोबा होतो, कधी कुतरलं होतं. आणि हे सांगणं माझं नाही. आता या जन्मात जर तुम्ही महाराज याचा खरा जर विचार केला नाही तर आताही पुढे कुतरलंच होणार, कुत्र्याचा जन्म घेणार, पण तिथे न करा होणे.
गाढव कुत्रा.
हा या जन्मात आता जर भजन नाही केलं तर ये रे माझ्या मागल्या. जसं अनेक जन्म घेतले कुत्र्याचे, मांजराचे, डुकराचे, आता याच्यानंतर महाराज ते जन्माची अशी काय लागेल महाराज, मालिकाच लागेल. हा झाला की तो, तो झाला की तो, तो झाला की तो, तो झाला. तर लोक महाराज किती दिवस चालले असे, किती वेळा जन्मा यावे, किती व्हावे.
किती तर महाराज म्हणतात किती वेळा जन्मा यावे, म्हणून साधू संतांनी आपल्याला सावधान केलं बाबा. हे साधू संत ज्यांच्या कुळामध्ये महाराज असे मुलं जन्माला आले बरं का, धन्य माता पिता की ज्यांच्या कुळामध्ये महाराज त्यांच्या पाचीला भजन आणि त्यांच्या बारातीला कीर्तन. काही काही तर महाराज तेरव्याला कीर्तन नाही सापडत. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठाला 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 विठाला.
काही काही अंतिम महाराज शेवटचा त्यालाही कीर्तन सापडत नाही. कीर्तन तर ठरता पण महाराज काय होते कोण जाणार, ते लाईनच नसते महाराज, लाईन नाही आता आमच्या गावात. जाऊ दे आता संध्याकाळी संध्याकाळीच लाईन नसते आमच्याकडे, सकाळी उरकून घेता येऊ की नाही येऊ. किती भाग्यवान मुलगा महाराज तो चिरंजीव विठ्ठल महाराज, की त्याच्या बारा दिला महाराज कीर्तनाचा कार्यक्रम तुमच्या आधी बरेच होत असतील का महाराज? गावसाहेब, भाऊसाहेब, तुमच्या इथे बारा दिवसे पाचीचे बरेच कीर्तन होत असतील, कारण आपलं गाव फार मोठं परमार्थिक आहे. तुमच्या गावाला एकदा आलो तुम्ही सांगू तुम्हाला कधी एकोणतीस वर्ष झाले. नंदू महाराज येनगावकर त्यांचा सप्ताह होता, त्यांनी मला बरोबर आणलं होतं. शालिग्राम महाराज मृदंग वाजवायले होते. कोणते? इसरखेडचे शालिग्राम महाराज. आणि त्यांनी मग मला बरोबर आणलं होतं. अकरा बारा एकोणऐंशी भळके संपत्ती जैश आ जात जैसे हा घर रिगे. म्हणून महाराज अशा प्रकार तुमचं हे आणि आदर्श गाव आहे, आदर्श सर्व प्रकारचा आदर्श. तुम्हाला लक्ष्मी प्रसन्न, तुम्हाला महाराज आणि सरस्वती पण प्रसन्न. विठ्ठला विठ्ठला.
विठाला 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 विठाला.
काही काही गावले लक्ष्मी प्रसन्न आहे पण सरस्वती काहीच नाही. काही काही गावले सरस्वती आहे पण लक्ष्मी म्हणून काहीच नाही महाराज. गाव महाराज कीर्तनाला येसान का? हा किती पैसे देतात घ्या पहिलेच म्हणतात बरं ते म्हणतात आम्हाला अनुभवाच्या. तुम्हाला दोन्ही गोष्टी महाराज प्रसन्न आहे, विठोबाई प्रसन्न आहे. विठ्ठला विठ्ठला.
विठाला विठाला विठाला.
अशा प्रकारच्या विठोबाची सेवा करणारे आमचे वारकरी कमलाकर बुवा, हरिभक्त परायण कमलाकर भाऊ यांना वरणगावकर यांना नातू झाला, त्यानिमित्ताने महाराज आजचं कीर्तन. म्हणून तरी माझ्या दैवा अगोदर सांगलं तुम्हाला गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबा. नामदेव महाराजांचा आणखी एक अभंग आहे महाराज, आशीर्वाद तया जाती कोणाला त्यांना जातात माझे आशीर्वाद. कोणाला म्हणतात? त्यांच्या मुखामध्ये पांडुरंगाचं नाम आहे, पांडुरंगाचं चिंतन आहे, आशीर्वाद तया जाती. असा आजचा अभंग सुद्धा आशीर्वाद प्रकरणातलाच आहे महाराज, श्री संत नामदेव महाराजांचा.
हा कल्प आयुष्य व्हावे या कुळा, ज्या कुळात जन्माला आले महाराज ते कुळ महाराज त्यांच्याबद्दल महाराजांनी आशीर्वाद दिला नाही. कल्प कल्पपर्यंत महाराज त्यांना आशीर्वाद. हा अकल्प, आ म्हणजे आ, आ म्हणजे तुमचं तोंड आ
उघडतं.
आ. काय काय मावशी याच्यात आता आ, काय काय मावशी याच्यात भूक लागली तर फट फट एका भाकरचे दोन चारच घास आ, एका पुरीचे आ, नाही काय महाराज म्हणता नाही. आकल्प आयुष्य, कल्प कल्पपर्यंत आयुष्य महाराज त्यांना व्हावं. आणि म्हणून महाराज त्याला श्री संत महाराजांनी एक अभंगात सांगलं, एक तर तुम्हाला आपल्याला मानवाचा जन्म मिळावा, मनुष्य जन्म मिळावा, दुसरा तो आयुष्यवान असावा. बरोबर आहे की? काही काही नुसते जन्माला आले महाराज, पण ते तुमच्याकडे साखरपान असते का? साखरपान गावामध्ये बँड वाजतो, मुलगा झाला तर त्याचा आनंद सोहळा करता नाही की तुम्ही काय वाटता मग? पेढे. त्या मुलाचे पेढे वाटले त्याच्या आत्यानं, अर्ध्या गावात गेले, बँड वाजत वाजत अर्ध्या गावात गेला आणि सांगलं का हो काय म्हणे बंद करा, म्हणे काय पोरगं गेलो बंद. म्हणजे काही उपजताची मरती असं म्हणायचा उद्देश आहे. आणि हे तुम्हाला आपल्याला महाराज एक तर मनुष्य देह मिळावा आणि तो आयुष्यवान असावा आणि त्याला परमार्थाची आवड असावी. आणि परमार्थाची आवड अशी असते काय महाराज? महाराज म्हणता असे सर्वांना आवड नसते महाराज, ज्यांच्या घराण्यात ते असते महाराज. माझ्या वडिलाची मिरची देवा, माझ्या वडिलाची मिरची देवा,
माझ्या वडिलाची
तुझी चरणा सेवा, तुझी चरणा सेवा, पांडुरंगा, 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 माझ्या वडिलाची मिरची देवा, माझ्या वडिलाची मिरची देवा, तुझी चरण सेवा, तुझी चरण
पांडुरंग देवा पांडुरंग.